नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalay भरती याचे एक नवीन अपडेट आलेला आहे. उद्या तुमची उत्तर तालिका RESPONSE SHEET उपलब्ध होईल. RESPONSE SHEET 2 मार्चपासून ते 4 मार्चपर्यंत तुमच्या लॉग इन IDवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. ही सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. jilha nyayalay केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023 याद्वारे कळविण्यात येते की लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई व हमाल या पदांसाठीची जाहिरात दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 5 फेब्रुवारी, 7 फेब्रुवारी, 8 फेब्रुवारी, 12 फेब्रुवारी आणि 14 फेब्रुवारी 2024 रोजी लघुलेखक वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई व हमाल या पदांसाठीची स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली. सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तर तालिका आणि हरकत फॉर्म उमेदवारांच्या लॉग इनमध्ये दिनांक 2 मार्च 2024 ते 4 मार्च 2024 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहे. बघा, RESPONSE SHEET ते उद्या उपलब्ध करून देणार आहे. तुम्ही 2 तारखेपासून ते 4 तारखेपर्यंत ऑब्जेक्शन पण घेऊ शकता. त्यांनी इथे लिंक पण उपलब्ध करून दिलेली आहे, त्यावरून तुम्ही तुमची RESPONSE SHEET download करू शकता. सदर उत्तर तालिकेतील प्रश्नांसंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक 2 मार्च 2024 ते 4 मार्च 2024 या कालावधीत त्यांच्या लॉग इनमधून प्रश्नांसंबंधी हरकती त्यांच्या हरकतींचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन web links इत्यादींसोबत ऑनलाईन पद्धतीने सादर कराव्यात. वरील विहित ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाहीत. वर नमूद केलेल्या कालावधीत उमेदवारांच्या लॉग इनद्वारे प्राप्त झालेल्या आक्षेपांचाच विचार केला जाईल. jilha nyayalay भरती याची RESPONSE SHEET उद्या उपलब्ध होणार आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. उद्या तिथून तुम्ही तुमची RESPONSE SHEET download करू शकता. बघा, आज त्यांनी हे अपडेट दिलेलं आहे 1 मार्च 2024. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावरून तुम्ही तुमची RESPONSE SHEET बघू शकता. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.